नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपले ब भाजीपाल्यामधील शेतकरी शिवाजी मुंजाभाऊ गोरे, राहणार उमरी, यांच्या भाजीपाल्याच्या प्लॉटवरती आलो आहे. त्यांनी इथं बाजूला कारल्याचा प्लॉट केलेला आहे. दहा गुंठे कारली लावलेले आहेत. त्याच्याला लागूनच परत दहा गुंठ्यामध्ये हे दोडके पण लावलेले आहे. त्याला लागून पलीकडे दहा गुंठ्यामध्ये वांगी आहे, वांग्याचा प्लॉट आहे. तर त्याला लागून पलीकडे दहा गुंठ्यामध्ये टमॅटो आहे आणि पलीकडे सव्वा एकरमध्ये मिरची आहे. आता सगळ्यांचा व्हिडिओ आपण थोडा थोडा देणार आहे तुम्हाला बघायला. तर मला सांगायचं काय की आपण याच्यापूर्वी पण यांची मिरचीचे, टमॅटोचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती नेचर केअरच्या दिलेले आहेत. पण आत्ता सध्याची जस्ट लागवड झालेली आहे आणि लागवडीमध्ये त्यांनी आत्ता नेचर केअरची काही उत्पादनं जी आहेत जमिनीमधून द्यायची खतं, ते त्यांनी दिलेले आहेत. तर शिवाभाऊला आपण विचारू की काय काय वापरले. शिवाभाऊ, पण याच्यामध्ये काय काय वापरले आता?
Green harvest आणि green harvest आणि रासायनिक खते.
green harvest, दुसरं रासायनिक खतं वापरले. म्हणजे ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतं आणि सारथी सारथी पावडर अशा तिन्हीचं त्यांनी खतांचं मिश्रण करून याच्यामध्ये लाग खतं टाकून ही लागवड केलेली आहे. आता इथून पुढं आता ही ठिबक जे आहे त्या ठिबकमधून आता आपल्याला काय द्यायचं आता पुढं तुम्ही जे पुढं देणार आता उद्या त्याला मी जे सांगितलं तसं आपलं व्हिडिओच्या अगोदर चर्चा.
दहा चौतीस चौतीस.
दहा चौतीस शून्य, दहा चौतीस शून्य आणि दुसरा सुपरओरा, दहा चौतीस शून्य सुपरओरा.
हां. सुपर ओरा सुपर.
त्याच जोडीला परत पुढं फळभरणीमध्ये म्हणजे फळाची साईज घेण्यासाठी शून्य चोवीस चोवीस आणि पृथ्वीरिच झिरो दोन पन्नास ही सगळी उत्पादन ते इथून पुढे वापरणार आहे. आणि त्याची व्हिडिओ पण मी आपल्याला अपडेट देत राहील. आता आपण पुढच्या प्लॉटचे व्हिडिओ तुम्हाला एक, एक शूट म्हणून दाखवूया. पुढे जाऊ आपण. सुरुवातीला सांगितलं सहा दहा गुंठ्यामध्ये टोमॅटोची लागवड झालेली, याला सुद्धा ग्रीन हार्वेस्ट वापरलेला आहे. बाकी आता पुढचा प्लॉट आपण मिरची बघूया. म्हटलं होतं मिरची लागवड केलेली आहे, की मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत आणि टोटल इकडे जवळपास किती झाडं आहेत पूर्ण शॉप?
साडेआठ हजार.
आठ हजार झाडं आहेत. आणि मल्चिंगमध्ये green harvest, single super phosphate, त्याच्या जोडीला सारथी, या सगळ्यांचा यांनी वापर केलेला आहे. आणि सव्वा एकर मिरचीची लागवड आहे. पलीकडं वीस गुंठ्यामध्ये भोपळ्याची पण लागवड केलेली आहे. भोपळ्यासाठी पण ग्रीन हार्वेस्ट वापरलेला आहे. इथून बाकीच्या आता तुम्हाला अपडेट आम्ही देत राहू. धन्यवाद.
ते हालत.